नमस्ते गाईज, माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुमची करंट एनर्जी चेक करणार आहे, तुमची ऊर्जा चेक करणार आहे आणि त्या ऊर्जेला धरून तुमच्यासाठी काय गायडन्स आहे हे आज मी तुम्हाला टॅरो कार्डच्या माध्यमातून इथे सांगणार आहे. तर एनर्जी एक्सचेंजसाठी व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, ज्यामुळे मी तुमच्या एनर्जीशी इथे कनेक्ट होईल आणि तुमच्यासाठी इथे ॲक्युरेट गायडन्स देऊ शकेल. आजची ही जी रीडिंग आहे ही सर्व राशींच्या लोकांसाठी आहे, मेल फिमेल दोघांसाठीही आहे आणि टाइमलेस आहे. टाइमलेस म्हणजे काय की ज्या दिवशी किंवा ज्या वेळेपासून तुम्ही ही रीडिंग पाहताल त्या टाइमपासून ही रीडिंग तुम्हाला रेझोनेट करेल गाईज. पाहूया तुमची करंट एनर्जी काय आहे. मला ही कार्ड शफल करायची प्रोसेस करावीच लागते. तुम्हाला जर <clears throat> skip करायचं असेल तर ही प्रोसेस स्किप करून पुढे तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. एस ऑफ वॉन्डचं कार्ड आलेलं आहे इथे. सेवन ऑफ वॉन्डचं कार्ड आलेलं आहे. टू ऑफ वॉन्डचं कार्ड आलेलं आहे. वॉन्डची एनर्जी खूप आहे कारण तिन्ही कार्ड वॉन्डचे आलेले आहेत. Wand in the sense fire energy. मेष, सिंह, धनुरास इथे जास्त प्रमाणात दिसतीये किंवा या राशीचे जे गुण आहेत ते जास्त प्रमाणामध्ये तुमच्यामध्ये असतील. सिक्स ऑफ सोर्डचं कार्ड रिव्हर्स मध्ये आलेलं आहे.
आता तुमची परिस्थिती कशी आहे हे चेक करूया, तुमची ऊर्जा कशी आहे हे चेक करूया आपण. इथे असं दिसून येत आहे की तुमच्या लाईफमध्ये आता सध्या खूप प्रॉब्लेम चालू आहेत आणि तुम्ही त्याला फेस करत आहात आणि फेस करता करता एक क्षण तुम्हाला असा येतोय की असं वाटतंय की सगळं सोडून निघून जावं कुठेतरी, की बास आता मला ते सहन नाही होते किंवा मला त्याला फेस करताय तुम्ही, पण खूप असं म्हणतो ना की तुम्ही खूप फ्रस्ट्रेट झालेला आहात किंवा आता नको वाटतंय हे सगळं, हा जो सगळा त्रास होतोय. आता हा त्रास तुमचा तुमच्या फायनान्शियल एरियामध्ये असू शकतो, आर्थिकदृष्ट्या असू शकतो किंवा नातेसंबंधामध्ये असू शकतो, लव्ह रिलेशनशिपमध्ये असू शकतो. तर हे तुम्ही चेक करा की आता तुम्हाला सध्या कोणत्या एरियामध्ये प्रॉब्लेम्स आहेत. पण प्रॉब्लेम्स ते इथं दिसत आहेत की जेणेकरून तुम्ही त्याला फेस करत आहात. तर हे प्रॉब्लेम्स सडनली आलेले आहेत. म्हणजे म्हणतो ना आपण की येताना एकच प्रॉब्लेम येत नाहीये, तर एका मागोमाग एक असे सतत प्रॉब्लेम येत चाललेले आहेत किंवा एकाच वेळेस 2-3 प्रॉब्लेम्स उभे राहिलेले आहेत आणि तुम्ही त्या सगळ्या प्रॉब्लेमला इथे फेस करत आहात, त्याच्या प्रॉब्लेमचं त्याला सोडवण्याचा प्रयत्न करत आहात. असं आता सध्या सिच्युएशन तुमची दिसत आहे, करंट एनर्जी अशी दिसत आहे आणि खूप दूरदृष्टिकोनातून तुम्ही तो प्रॉब्लेम सोडवण्याचा इथे प्रयत्न करत आहात आणि <clears throat> तुम्हाला असं वाटतंय की हा ही स्टेप आपण कंप्लीट केली किंवा ही स्टेप आपण जर पार केली तर नक्कीच आपल्याला चांगल्या गोष्टी आपल्या लाईफमध्ये घडतील किंवा चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये येतील. तर आपण म्हणजे तुम्ही मला ना इथे स्ट्रगल करताना दिसत आहात की लाईफ आता काही तुमचं खूप असं चांगलं किंवा सुरळीत चाललेलं नाही आहे इथे, पण एका मागोमाग एक प्रॉब्लेम येत आहेत तुमच्या लाईफमध्ये किंवा एकाच वेळेला अनेक प्रॉब्लेम एकाच वेळेला उभे राहतात आणि तुम्ही त्या म्हणजे न थकता न घाबरता त्या सगळ्या प्रॉब्लेमला तुम्ही फेस करत आहात, हँडल करत आहात. आणि एक वेळ येते अशी की तुम्हाला असं वाटतं की काहीच नको ह्याच्यातलं, मी कुठेतरी लांब निघून जातो किंवा जाते, पण तो एक विचार असा थोड्या वेळापुरता येऊन जातो तुमच्या मनामध्ये आणि तुम्ही नंतर पुन्हा तुमच्यामध्ये स्ट्रेंथ येते, पुन्हा तुमच्यात ताकद येते आणि त्या ताकद ताकदीच्या जोरावर किंवा तुमचा आत्मविश्वास वाढतो एक सर्टन टाइमला आणि तुम्ही म्हणता की नाही, मी इतक्या लवकर गिव्हअप नाही करणार किंवा मी इतक्या लवकर या सगळ्या गोष्टी सोडणार नाही, मी प्रयत्न चालू ठेवणार आणि ह्या गोष्टी किंवा हे प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करणार. तुमच्यामध्ये ना एक प्रकारची ऊर्जा इथे क्रिएट होताना दिसते की ताकद, जणू काही तुम्हाला तुमचे देव किंवा तुम्ही ज्या एनर्जीला मानता ती एनर्जी तुम्हाला ताकद प्रोव्हाइड करते. म्हणजे बघा, तुम्हाला असं जाणवत असेल की सपोज आत्ता खूप प्रॉब्लेम्समध्ये, आत्ता एकाच वेळेला खूप प्रॉब्लेम आलेले आहेत आणि तुम्ही ते सॉल्व्ह करत आहात आणि सडन एनर्जी डाऊन झाली आहे, तुम्हाला थकवा आलाय, वीकनेस आलाय, असं वाटतं की आता झोपून घ्यावं किंवा मला नाही आता या गोष्टींना फेस करायचं, माझी ताकदच नाहीये, किंवा असं वाटतं की मला हे नकोच आहे आत्ता. म्हणजे तुम्ही डायरेक्टली डिनाय करताय त्या गोष्टींना की नकोच, मी नाहीच आता या गोष्टींना फेसच नाही करू शकत. अशी एक स्टेज येते आणि एक सर्टन काही 1-2 तास किंवा एक दिवस असं तुम्ही थोडासा आराम करता. आराम करता म्हणजे शांत राहता त्या काळामध्ये आणि शांत झाल्यावर म्हणजे या त्रासामुळे शांत होता आणि सडनली तुम्हाला असं आतून जाणवतं की नाही, मी इतक्या लवकर गिव्हअप नाही करणार, मी या सगळ्या प्रॉब्लेमना फेस करणार आणि मी पुढे जाणार, जे मला गोष्टी हव्या आहेत त्या गोष्टी मी अचीव करणार असं. किंवा आतून असा एक आवाज येतो तुम्हाला की नाही, तू इतक्या लवकर गिव्हअप नाही करायचंय, हार मानायचे नाहीये, तुला ह्या गोष्टी पूर्ण करायच्या आहेत तर तू उठ आत्ता आणि ह्या गोष्टी पूर्ण करायला घे, असं एक आतून आवाज येतो तुम्हाला आणि तुम्ही तो आवाज फॉलो करता. असं करंट एनर्जी दिसते इथे. आणि एनर्जी लेवल खूप वाढते तुमची, म्हणजे जेवढा जेवढा त्रास तुमच्या आयुष्यामध्ये येत आहे तर तेवढ्या तेवढ्याच प्रमाणामध्ये तुमची ताकद एकीकडे वाढत चाललेली इथे दिसत आहे. की म्हणतो ना की देव पण त्याच लोकांना त्रास देतो ज्याच्यामध्ये फेस करण्याची ताकद असते, क्षमता असते. तर ही क्षमता तुमची इथे दिसते की किती प्रॉब्लेम्स आले तरी तुम्ही त्याच जोमाने, तेवढ्याच ताकदीने तुम्ही त्या प्रॉब्लेम्सला फेस करण्यासाठी तुमची ताकद इथे यूज करत आहात. आणि लिटरली एस ऑफ वॉन्डचं कार्ड आहे जे तुम्हाला सांगताय की तुमच्या लाईफमध्ये ऊर्जा येतेय. म्हणजे तुमचे अँसेस्टर्स, तुमचे पूर्वज असतील किंवा तुमचे एक स्पिरिट गाईड्स असतील, ते तुम्हाला मदत करतायत, तुम्हाला ती ऊर्जा सेंड करतात, तुम्हाला ते ताकद, ती धाडस, हे सगळं ते तुम्हाला देत आहात, तुम्हाला पुरवत आहेत ते, कारण त्यांना तुमची काळजी वाटते, त्यासाठी ते तुम्हाला मदत करत आहेत. तर ही आत्ताची एनर्जी आहे, करंट एनर्जी. ही एनर्जी जर तुम्हाला आत्ता मॅच झाली असेल तर पुढचा जो गायडन्स मी तुमच्यासाठी काढणार आहे तो तोही तुम्हाला इथे मॅच नक्की होईल. तर पाहूया तुमच्यासाठी काय गायडन्स आहे. इथे मी नंबर सांगते तुम्हाला, 7, 2 आणि 6 आणि 1 नंबर हे तुमच्यासाठी लकी असतील किंवा काहीतरी महत्वाचं होणार असेल या महिन्याच्या या तारखेमध्ये. ओके, नवीन नवीन गोष्टी होतील आयुष्यामध्ये. जणू काही तुम्ही खूप दिवस त्या गोष्टींवर किंवा त्या प्रॉब्लेमवर तुम्ही काम करत आहात आणि स्टेप बाय स्टेप तुम्ही ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करत, म्हणजे आता सपोज म्हणतो ना आपण की 4 पिलर्स असतील, 4 खांब असतील, तर त्याच्यावर तो बेस खूप पक्का होतो. तर त्या टाईपमध्ये तुम्ही 2 पिलर्सवर काम केलेलं आहे, 2 खांबांवर काम केलेलं आहे. 2 खांबांचा अजून तुम्ही प्रयत्न करत आहात की ते 2 खांब लावण्याचा तुम्ही प्रयत्न करत आहात, जेणेकरून तुमचा पाया इथे भक्कम होईल. ओके, माझा जो व्हिडिओ पाहत आहे त्यांच्यासाठी काय गायडन्स आहे? मला जास्त करून तुम्ही फायनान्शियली आणि रिलेशनशिपमध्ये स्ट्रगल करताना किंवा झगडत असताना इथे दिसत आहे. तर तुम्हाला अजून थोडं डीपली जाऊन त्या गोष्टींचा विचार करायचा आहे, मुळापर्यंत पोचायचा आहे आणि मुळापर्यंत पोहोचून त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन तुम्हाला नक्की सापडणार आहे इथे. Yes yes, येसचं कार्ड आहे, म्हणजे मी आता जे सांगत होते तोच मेसेज आहे की तुम्ही ज्या प्रॉब्लेमवर सोल्युशन शोधत आहात किंवा जो प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत आहात तर त्याच्या मुळापर्यंत जावा, पूर्ण खोलवर जावा, पूर्ण गोष्टींचा सारासार विचार करा आणि विचार करून पूर्ण ताकदीने, पूर्ण म्हणतो ना आपण स्ट्रेंथनी धाडस क्रिएट करा तुमच्यामध्ये. ऑलरेडी ते धाडस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जात आहे, तर तुम्ही त्या प्रॉब्लेमला 100% इथे सॉल्व्ह करू शकता. ओके, दोन कार्ड्स आलेत. Take a action, choose new direction, असे दोन कार्ड्स आलेत इथे. तुम्हाला इथे सांगितलं गेलेलं आहे की आता तुम्ही ज्या पद्धतीने काम करताय ना ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी, तर ते फारसं वर्कआउट होत नाहीये ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी. तर तुम्ही त्याच्यापेक्षा वेगळी दिशा चूज करा किंवा वेगळी पद्धत निवडा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी. मी एक एक्झाम्पल देते इथे की जर तुम्ही आता सॉफ्टली एखादी पद्धत यूज करत असाल ना, तर तुम्हाला हार्श किंवा हार्ड असं पद्धत इथे यूज करायला लावलेली आहे. किंवा तुम्ही आता जर हार्डली किंवा हार्शली एखादी पद्धत यूज करत असाल तर तुम्हाला सॉफ्टली यूज करायला सांगितलं आहे. उदाहरणार्थ जर तुम्ही आता कोणाशी एखादं काम तुम्ही करत आहात सपोज रिलेशनशिपमध्ये, आणि तुम्ही खूप पोलाइटली भाषा यूज करतात, खूप तुम्ही सौम्य अशी भाषा यूज करतायत, पण समोरचा माणसाला ती भाषा कळत नाही. कळत नाही इन the sense तो माणूस खूप ॲरोगंट आहे, तो खूप रागिष्ट पण आहे आणि त्याला प्रत्येक गोष्ट स्वतःच्याच पद्धतीने करायची, असं जर त्याचा स्वभाव असेल तर तुमचं सॉफ्ट किंवा तुम्ही जे प्रेमळ भाषेत तुम्ही जर त्याच्याशी बोलताय तर त्याला शक्यच नाही ना ही भाषा समजणं. तर इथे तुम्हाला सेम त्याच्यासारखं वागायचं आहे की तुम्हाला पण त्याच्यासोबत त्याच पद्धतीने रागाने किंवा हार्शली एखादा शब्द वापरून तुम्हाला त्याच्याशी ते काम करून घ्यायचं आहे किंवा ते काम किंवा तो जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करून घ्यायचा आहे. असं एक काइंड ऑफ तुम्हाला इथे सांगितलेलं आहे की तुम्हाला तुमच्या कामाची पद्धत किंवा तुमचं प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याची पद्धत इथं तुम्हाला बदलावी लागणार आहे, त्याशिवाय तुमचं काम होणार नाहीये. कारण तुम्ही एकच एक ती सायकल बहुतेक रिपीट करत चाललेला आहात. तर ती सायकल म्हणजे म्हणतो ना एक पॅटर्न असतो, आपण एकाच पॅटर्न मध्ये सतत सतत आपण तेच त्याच गोष्टी करत राहतो ना, आपल्याला असं वाटतं की अरे मी हे एवढं सगळं प्रयत्न करतोय पण मला इथे सक्सेस मिळत नाहीये. तर ह्याचं रिझन असं आहे की तुम्हाला तो पॅटर्न चेंज करावा लागणार आहे किंवा त्या काम करण्याची पद्धत चेंज करावी लागणार आहे किंवा तुमचा स्वभाव चेंज करावी लागणार आहे. ते चेंज केलं तर डेफिनेटली तुम्ही आता ज्या प्रॉब्लेमला फेस करत आहात तर त्या प्रॉब्लेममधून तुम्ही बाहेर निघताल आणि तुमची राहिलेली अडकलेली कामं ती पूर्ण होतील. फक्त तुम्हाला इथे तुमच्या कामाची पद्धत चेंज करायला सांगितलेली आहे. बघूया अजून काय मेसेज येतोय. माझ्या व्ह्युअर्ससाठी काय गायडन्स आहे. Okay, take a reality check. Okay, and breathe through the tension. Tension आलेलं दिसतंय इथे तुमच्या, तुम्ही खूप टेन्शन घेतलंय असं मला दिसतंय इथे. स्कॉर्पिओ साईन आलेली आहे, कॅप्रिकन साईन आलेली आहे, मकर आणि वृश्चिक राशी इथे आलेली आहे की तुम्ही ना खूप टेन्शन घेतलेलं आहे. त्या टेन्शनमुळे तुम्हाला असं फार म्हणतो ना की हेवीनेस जाणवत आहे, दडपण आल्यासारखं असं जाणवतंय. दडपण आल्यामुळे तुम्हाला इथे काही काही ब्रिदिंगचे पण प्रॉब्लेम्स असतील, बीपीचं पण, बीपी हाय लो होऊ शकतो तुमचा किंवा असेल तर असं इथे दिसतंय की तुम्ही थोडंसं तुमच्या श्वासावर थोडंसं कंट्रोल मिळवण्याचा प्रयत्न करा, ब्रिदिंगवर थोडंसं मेडिटेशन करा. ओके, दीर्घ श्वास घ्या. म्हणजे खूपच टेन्शन यायला लागलं आणि तुम्हाला अस्वस्थ वाटायला लागलं तर इथे सांगितलं गेलेलं आहे की तुम्ही थोडंसं तुमच्या श्वासावर काम करा, दीर्घ श्वास घ्या. ओके, आणि रियालिटी चेक करायला सांगितले. मे बी आहे ना तुम्हाला जे इथं मेसेज आला होता की तुम्हाला डायरेक्शन चेंज करायचं आहे, तर डायरेक्शन ह्याच्यासाठी चेंज करायचं आहे की तुम्ही रियालिटी, त्या प्रॉब्लेमचं जी सत्य परिस्थिती आहे ना त्याच्यापर्यंत पोहोचलेलाच नाही आतापर्यंत, तुम्हाला माहिती नाही आहे मे बी, ते शोधून काढायचं आहे की त्याची रियालिटी काय आहे.
ओके, सपोज एखादा पर्सन आहे ना, आपल्याला वरवर असं वाटतं की बाबा की ही व्यक्ती खूप चिडचिड करते किंवा ही व्यक्ती समजून घेत नाहीये वगैरे, तर हे वरवरचे सगळे सिम्पटम्स आहेत. तर आपल्याला ह्या वरवरच्याच गोष्टी दिसतात, पण मुळापर्यंत जाण्याचा आपण प्रयत्न करत नाही की बाबा ही व्यक्ती का चिडचिड करत असेल. तर ते शोधून काढायचं की त्याचं रिझन काय, त्याची रियालिटी काय, हे तुम्हाला शोधून काढायचं आहे. ते शोधून काढल्यावर तुम्हाला तुमचं ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याची पद्धत तुमची ऑटोमॅटिक तिथे चेंज होईल. ओके, तुम्हाला समजेल तिथेच की नाही बाबा ह्या पद्धतीने नाही आता काम करायला पाहिजे, आपल्याला ही पद्धत यूज करायला पाहिजे. आणि मग त्या पद्धतीने तुम्ही तिथे काम करायचं आहे. काम केल्यानंतर तुमचे प्रॉब्लेम तिथे डेफिनेटली सॉल्व्ह होणार आहे. फक्त तुम्ही ऍक्शन घ्यायची आहे, म्हणजे नुसतं विचार करत बसू नका किंवा त्या घटनेकडे, त्या परिस्थितीकडे पाहत बसू नका किंवा इतरांशी तुम्ही त्या गोष्टींवर नुसती चर्चा करू नका. तर तुम्ही ऍक्शन घेण्याच्या दृष्टिकोनातूनच त्या सगळ्या गोष्टी बघा, त्याचं प्लॅनिंग करा आणि लगेच ऍक्शन घ्यायची आहे. तरच ह्या गोष्टी किंवा हे सगळे प्रॉब्लेम्स इथे सॉल्व्ह होणार आहेत गाईज. ओके, बघूया अजून काय गायडन्स आहे. इथपर्यंत माझा व्हिडिओ जर तुम्हाला रेझोनेट झाला असेल, ही रीडिंग रेझोनेट झाली असेल तर गाईज प्लीज व्हिडिओला लाईक करा. खूप घाबरल्यासारखं होतं का तुम्हाला? आणि घाबरताना तुमचे शब्द तुम्हाला सुचत नाहीत बोलताना, असं काही परिस्थिती आहे का? कारण एनर्जी आता मी कोणाच्या तरी कॅच केली आहे इथे की जी व्यक्ती बोलायच्या अगोदरच खूप घाबरलेली असते आणि घाबरल्यामुळे शब्द फुटत नाही, शब्द सुचत नाही की समोरच्याला काय बोलावं, आणि त्याच्यामुळे मे बी शब्द असे तोंडातल्या तोंडात फिरत असतील, म्हणजे नाही का हे करतो, शब्द सुचत नाहीत आपल्याला पटकन. कोणाची एनर्जी कमेंट बॉक्समध्ये प्लीज मला शेअर करा. येस, पुन्हा तेच कार्ड आलंय. रियालिटी चेक करायची आहे. युनिव्हर्स तुम्हाला ॲज अ रिवॉर्ड्स देणार आहे, बक्षीस नक्की देणार आहे. बक्षीस देणार आहे इन the sense तुम्ही तुमचा प्रॉब्लेम 100% इथे सॉल्व्ह करणार आहात. एवढंच आहे की ट्रूथ काय आहे, सत्य घटना किंवा सत्य परिस्थिती काय आहे, शिवाय ते असून तुम्हाला त्याचं रूट कॉज काय आहे, कारण काय आहे हे शोधून काढायचं आहे. शोधून जोपर्यंत काढणार नाही, जोपर्यंत त्या गोष्टी कळणार नाही, तोपर्यंत तुम्हाला प्रॉपर त्या गोष्टींवर काम करता येणार नाही. म्हणून बहुतेक तुम्ही स्ट्रगल करत आहात आतापर्यंत ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी, आणि ते प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झालेत म्हणून अक्षरशः तुम्ही वैतागलेल्या अवस्थेमध्ये मला आत्ता दिसत आहात. तर तेच इथे मेसेज असा आलेला आहे गायडन्स की तुम्ही प्लीज चेक करा काय नक्की कारण काय आहे त्याचं. एकदा कारण कळलं ना की तुम्हाला बरोबर समजेल की तुम्हाला आता कुठल्या पद्धतीने कसं ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घ्यायचं आहे गाईज. ओके, आणि येस, तुम्ही स्वतःला पण चेक करा की स्वतःला पण ओळखा. म्हणजे जर तुम्ही त्या परिस्थितीला ओळखायला मी तुम्हाला सांगते आहे, तर त्या परिस्थितीला ओळखता ओळखता स्वतःला पण ओळखायचं आहे की बाबा माझा पण हा स्वभाव आहे किंवा मी पण कुठल्या गोष्टी सहन करू शकते, कुठल्या गोष्टी नाही सहन करू शकत. स्वतःत काहीतरी ओळखायला लावलंय इथे की आता तुम्ही ज्या प्रॉब्लेमला फेस करत आहात ना त्याच्याशी रिलेटेड आहे हा तुमचा स्वभाव किंवा तुमचा हा पॅटर्न. तर तुम्हाला काय करायचं की त्या गोष्टींचं रूट कॉज शोधता शोधता तुम्हाला तुमच्यावर पण काम करायचं आहे. तुमचा पण विचार, तुमचे आवडीनिवडी किंवा तुम्हाला कुठल्या गोष्टी हव्यात लाईफमध्ये, कुठल्या नको आहेत, तर ह्या सगळ्या गोष्टींचा पण विचार करायचा आहे. त्याचा ताळमेळ इथे बसवायचा आहे. ताळमेळ जेव्हा तुमचा बसेल ना तेव्हाच तुम्ही एकदम करेक्ट डायरेक्शननी त्या प्रॉब्लेमला फेस करू शकाल किंवा ते प्रॉब्लेम तुम्ही सॉर्ट आउट करू शकताल गाईज. हो, डेफिनेटली टेन्शन घेऊन काहीही साध्य होणार नाही. टेन्शन घेऊन उलट बीपी हाय लोच होणार आहे, त्याच्यामुळे ब्रीदिंगचा प्रॉब्लेम होणार आहे. तर प्लीज टेन्शन घेऊ नका. तुम्ही प्रॉपर तुमच्या त्या प्रॉब्लेमवर काम करा, त्याचं कारण शोधून काढा गाईज. ठीक आहे, मला एवढेच मेसेज येत आहेत आतापर्यंत. तर ही राहिली तुमची आत्ताची करंट एनर्जी आणि ह्या एनर्जीला सुटेबल असं तुम्हाला डिवाइननी इथे गायडन्स दिलेला आहे. तर हा तुम्ही फॉलो केला तर नक्कीच तुमचे प्रॉब्लेम इथे 100% सॉल्व्ह होतील. जरी काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही तुमच्या इथे ज्या शक्तीला तुम्ही मानता, ज्या देवाला मानता, कोणत्याही धर्माचे जरी तुम्ही असलात तर तुम्ही तुमच्या ज्या देवाला मानता तर त्यांच्याकडून तुम्हाला इथे मदत मागायची आहे. मदत मागितली की तुम्हाला तिथे ती मदत प्रोव्हाइड केली जाणार आहे त्यांच्याकडून. फक्त ऍक्शन घ्यायची आहे गाईज, that's it. एवढेच मेसेज येत आहेत मला आतापर्यंत. ठीक आहे गाईज, तर व्हिडिओ आणि ही जर रिडिंग तुम्हाला रेझोनेट झाली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचे जर काही इश्यूज असतील, तुम्हाला जर कोणत्या रिडिंगवर जर कोणत्या सब्जेक्टवर जर तुम्हाला रिडिंग हवी असेल तर मला ते कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. मी तुम्हाला नक्की त्या टॉपिकवर इथे रिडिंग देईल guys. Okay, bye, take care.